नमस्कार मित्रांनो, परवा बोल भिडू चॅनलवर व्यापाऱ्यांना UPI बाबत भीती आणि नो UPI only कॅशचे बोर्ड का लावले आहेत वगैरे अशा आशयाचा व्हिडिओ बघितला. मनात असा विचार आला की नक्कीच काहीतरी UPIनी चांगली गोष्ट केलेली असणार म्हणून बदनामी करायला, काहीतरी पाय ओढायला असा काही व्हिडिओ पोस्ट केला गेलाय का? कारण अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ हिंदीमध्ये प्रसिद्ध होऊ लागले होते आणि मग लक्षात आलं की काय झालेलं आहे. काल एक बातमी आलेली आहे आणि त्याच्यात असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की जगभरात जेवढे डिजिटल पेमेंटचे व्यवहार होतात जगभरात, त्यातले 50% व्यवहार फक्त भारतात होतात, 50%. आणि हे शक्य झालेलं आहे ते अर्थात UPIमुळे. आणि भारताबाबत बोलायचं झालं तर यावर्षी जूनमध्ये UPIच्या व्यवहाराद्वारे 24 लाख कोटी रुपयांची देवाणघेवाण भारतीयांनी केली, 24 लाख कोटी रुपयांची. गेल्या वर्षीच्या तुलनेत, म्हणजे गेल्या वर्षी जूनच्या तुलनेत हा आकडा तब्बल 32% जास्त आहे. 2016 साली या National Payments Corporation of India या सरकारी कंपनीची स्थापना झाली आणि त्याच्याद्वारे हे UPIचे संचलन केलं जातं. आज जवळपास 50 कोटी लोक भारतीय, 50 कोटी भारतीय UPIचा वापर करत आहेत आणि 6.5 कोटी दुकानदार, व्यावसायिक, छोटे मोठे फळ विक्रेते, भाजी विक्रेते, चहावाले, 6.5 कोटी हा आकडा मास्टर कार्ड, व्हिसा वगैरे या सगळ्या डेबिट क्रेडिट कार्डांच्या मर्चंट्सपेक्षा, त्यांच्याशी काम करणाऱ्या, संलग्नपणे काम करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या संख्येपेक्षा कितीतरी जास्त आहेत. जगभरातले अनेक देश UPIचं तंत्रज्ञान किंवा UPI आपल्याकडे यायला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या ज्या देशात जातात तिथे UPI हा त्यांच्या प्रचाराचा म्हणणार नाही, पण त्यांच्या त्या देशाशी होत असलेल्या चर्चेचा, वाटाघाटीचा विषय असतो. खास करून आफ्रिकन आणि आशियाई देशांना UPIची खूप गरज आहे. UPIमुळे ज्या लोकांकडे छोट्यात छोटा दुकान आहे, धंदा आहे, कारण हे जे सगळे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डच्या माध्यमातून जे मुख्यतः व्हिसा आणि मास्टर कार्डच्या वगैरे माध्यमातून चालवले जातात, त्याच्यासाठी प्रत्येक व्यवहारावर 2 ते 3%, कुठे 5% कमिशन द्यावी लागते.
जे व्यवहार तुम्ही करता, आंतरराष्ट्रीय व्यवहार असतील, त्याच्यात स्विफ्टच्याद्वारे व्यवहार केले जातात, तिथे अमेरिकन कंपन्यांना पुन्हा कमिशन द्यावे लागते. UPI याला एक वेगळा पर्याय. अमेरिकेमध्ये हे जे सगळं पेमेंट्स किंवा व्यवहार, डिजिटल ट्रान्झॅक्शन्स हे आहेत, जे डेबिट क्रेडिट कार्डाने होतात, त्याचं संचलन मुख्यतः व्हिसा, मास्टर कार्ड आणि अमेरिकन एक्सप्रेस आणि डायनर्स कार्ड वगैरे असे 4-5 कार्ड कंपनी आहेत, ते करतात. चीनमध्ये त्यांनी डिजिटल पेमेंटच्या बाबतीत अमेरिकेपेक्षा खूप मोठी प्रगती केलेली आहे, क्रांती केलेली आहे. पण चीनमध्येही हे सगळे व्यवहार मुख्यतः काही मोठ्या खाजगी कंपन्यांकडनं चालवले जातात. भारताचा जो दृष्टिकोन आहे तो याबाबत पूर्ण वेगळा आहे आणि त्याचं श्रेय नंदन निलेकणी आणि त्यांची जी टीम आहे त्यांना द्यायला पाहिजे. भारतात त्याला डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर असं म्हणतात. हे सगळ्या गोष्टी भारताने स्वतःच्या स्वतः विकसित केलेल्या आहेत, स्वतःसाठी विकसित केलेल्या आहेत. याचं कारण म्हणजे भारतात जे सामान्य विक्रेते असतात त्यांना हे मशीन घेण्यासाठी लागणारा भांडवली खर्च, भांडवली गुंतवणूक करणं आणि प्रत्येक व्यवहारावर कमिशन देणं हे त्यांना शक्य नाही आहे. अनेक ठिकाणी वीज नाही आहे, अनेक ठिकाणी इंटरनेट कनेक्टिव्हिटी नाही आहे. असं असताना, म्हणजे आजची गोष्ट नाही, आज भारत सगळ्याच्यात खूप पुढे आहे. जगातली सगळ्यात चांगली इंटरनेट जोडणी असलेल्या युरोपपेक्षाही अनेक ठिकाणी भारतात चांगली इंटरनेट जोडणी आहे. पण जेव्हा हे सुरू झालं 2016 साली, तेव्हा भारताची परिस्थिती त्याला साजेशी नव्हती आणि त्यावेळेला ही नवीन यंत्रणा उभारताना असा विचार केला गेला की आपल्याला देशातल्या 140 कोटी लोकांना एखादी गोष्ट पुरवायची असेल तर साध्यात साध्या पद्धतीने लोकांना ती करता आली पाहिजे. आता प्रत्येकाकडे मोबाईल आणि त्याच्यातही स्मार्टफोन आहे, इंटरनेट कुठल्या ना कुठल्या स्वरूपात त्यांच्याकडे पोचलेलं आहे. भारतात आधारच्या माध्यमातून जवळपास 90-95% लोकांना त्यांच्या बायोमेट्रिक्सच्या आधारे, म्हणजे फिंगरप्रिंट्स, बोटाचे ठसे आणि डोळ्यातल्या आधारे त्यांना आधार क्रमांक देण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडून त्याचा डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरचा पाया तयार करण्यात आलेला आहे. जनधन बँक खात्यांनी मोदी सरकारच्या काळात उघडल्या गेल्याने याच्यात मोठी भूमिका बजावलेली आहे, कारण 14 साली फक्त 16% लोकांकडे बँक खाती होती आणि त्यामुळे जनधन बँक खाती, सगळी सरकारी सवलती, सबसिडी, अनुदान त्याच्यात जमा होतं. मोबाईल फोन आणि आधार नंबर या तिघांना एकत्रित करून केवळ QR code scan करून हे पैसे इकडचे तिकडे करणं, देणं शक्य झालेलं आहे. यातली चांगली गोष्ट आहे म्हणजे तात्काळ पैसे इकडचे तिकडे होतात. दुसरी गोष्ट इंटरऑपरेटिबिलिटी आहे, म्हणजे याच्यासाठी प्लॅटफॉर्म सरकार बनवतं आणि आत्ता नाही पण भविष्यात त्याचा एक छोटासा युजर फी सरकार घेऊ शकेल.
आणि त्यामुळे त्याच्यात जीपे पण म्हणजे गुगल पण वापर करतं, मेटा म्हणजे फेसबुक, व्हॉट्सअपही त्याचा वापर करतं, ॲमेझॉनही वापर करतं, मोठ्या बँकाही वापर करतात आणि छोट्या स्टार्टअप कंपन्याही UPIची स्वतःची ॲप काढतात आणि लोकांना त्या सेवा देऊ शकतात. भारतातल्या लोकांची साक्षरता, त्याचं प्रमाण अशा वर्गालाही हे वापरायला अतिशय सोपं आहे. आणि याच्यामुळे एकदम काही ज्याला लीप फ्रॉगिंग म्हणतात, म्हणजे बँक खात्यानंतर डायरेक्ट डिजिटल पेमेंटपर्यंत, चेकबुक, पासबुक हे न करता डायरेक्ट डिजिटल व्यवहारापर्यंत लोकांची मदत गेलेली आहे. आणि त्यामुळे भारताची या क्षेत्रात एक आघाडीचं स्थान भारत तयार करत आहे. आत्ताच एक जिओ हॉटस्टारवर स्पेशल ऑप्स म्हणून सिरीज आली आणि के के मेनन आणि या सगळ्याचं कशा प्रकारे भारतावर दहशतवादी हल्ला न करता भारताला पुढच्या निवडणुकांच्या आधी जर गुडघे टेकायला लावायचं असेल तर परकीय शक्ती याच्यामध्ये अर्थात त्या सिरीजमध्ये चीन दाखवलं आहे आणि शेवटी CIA America पण दाखवले. ठीक आहे, ही सिरियल काल्पनिक आहे, मी काय असं नाही म्हणत की त्याच्यात काही सगळं काही ते खरं असायला पाहिजे, पण त्यांचा असा प्रयत्न असतो की या सगळ्या व्यवहारात जे सगळं नॅशनल डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यावर हल्ला करायला एक वैज्ञानिक जो याच्या सगळ्याच्या पाठी असतो त्याला किडनॅप करून आणि त्याच्यावर दबाव टाकून की जर हे सगळ्याचं तुम्ही ॲक्सेस दिला नाही तर देशातले अण्वस्त्र म्हणजे अणु इंधन प्रकल्प आम्ही डिसमेंटल करू, तिकडे ॲक्सिडेंट घडवून आणू आणि अशा प्रकारे त्यांना धमकावून, नाही तर कोणी देशाच्या हिताशी प्रतारणा करण्यास तयार नसतो, पण अशा प्रकारे धमकी देऊन त्याच्याकडनं ह्या UPIच्या सिस्टीममध्ये एंट्री मिळवून मग त्याच्यात सायबर अटॅक करायची योजना असते. आता ते या गोष्टी किती व्यवहार्य आहेत, किती व्यवहार्य नाही आहेत हा चर्चेचा विषय आहे. UPIनी आपलं नाव वापरायची परवानगी या सिरीजमध्ये दिली नव्हती, त्यामुळे त्यांनी OPI का OBI काहीतरी व्यवस्था दाखवली. पण ही गोष्ट नक्की आहे की भारताची UPIच्या क्षेत्रातली प्रगती अनेक देशांचा जळफळाट वाढवणारी आहे. कारण आत्तापर्यंत प्रत्येक डिजिटल व्यवहारावर पाश्चिमात्य देशातल्या कंपन्यांना, अमेरिका आणि युरोपातल्या कंपन्यांना कमिशन मिळत होतं. आणि हे जेव्हा लोक, भारतीय लोक आपापल्याशी एकमेकांशी व्यवहार करताना व्हिसा आणि मास्टर कार्डला सोडचिठ्ठी देऊन UPIमध्ये व्यवहार करत असतील, जर UPIचा वापर इतर देशातही होणार असेल आणि त्याच्यातही या सगळ्या बँकिंग सिस्टीमला बायपास करून जर भारत हे करणार असेल तर भारताच्या या यंत्रणेवर आघात करण्याचे परिणाम, सायबर हल्ला होईल असं नाही, पण लोकांच्या मनात संशय निर्माण करण्याचे प्रयत्न केले जाणार. आणि त्यामुळे व्हॉट्सअपमध्ये मेसेज आला, काय मेसेज आला की काहीतरी एका भाजीवाल्याला का काहीतरी फळवाल्याला GSTची नोटीस आलेली आहे, काही लाखांची का काहीतरी कोटींची GSTची नोटीस आलेली आहे. आणि त्यामुळे तो भाजीवाला हडबडला आणि मग असं समोर आलं की हे सगळं या त्याच्या व्यवहाराच्या माहितीमुळे कळलं आणि म्हणून मग हे छोटे मोठे व्यापारी UPIचा वापर करत नाही आहेत. आणि असे व्हिडिओ हे सगळे दुकानं चालवणारे यूट्यूबर हे सगळे भिडू कामाला लागले आणि त्यामुळे या अशा गोष्टीही एका मोठ्या मिसइन्फॉर्मेशन कॅम्पेनचा भाग असू शकतात. कारण फळांवर आणि भाज्यांवर GST लागतच नाही आणि त्यामुळे फळ विक्रेत्याला किंवा भाजी विक्रेत्याला त्याचा दुसरा कुठला तरी उद्योग असल्याशिवाय GSTची नोटीस येऊच शकत नाही. पण अशा प्रकारच्या बातम्या पसरवायच्या, लोकांच्या मनात संभ्रम तयार करायचा आणि त्यांना पुन्हा रोखीकडे वळवायचे प्रयत्न करायचे किंवा त्यांच्या मनात एकूणच संभ्रम निर्माण करायचा, असं कारस्थान केलं जात असेल तर आश्चर्य वाटायची गरज नाही आहे. आणि त्यामुळे जसं UPI अधिक व्यापक होतं आहे, अधिक मोठं होतं आहे, त्याच्या मागचा जो विचार आहे डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर, तो जर तुम्हाला आरोग्य सुविधा, लॉजिस्टिक्समध्ये टॅक्सी आणि रिक्षासारख्या सेवा या सगळ्यामध्ये जर वापरायचा प्रयत्न भारत करणार असेल तर अशा प्रकारचा हल्ला, सायबर हल्ला किंवा भ्रम तयार करून लोकांचा अविश्वास लोकांच्या मनात निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाणार आणि त्याच्यामध्ये आपले माध्यमं आणि आपले राजकीय नेते उडी घेऊ शकतात, याची जाणीव मोदी सरकारला असण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.